आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गेल्या वर्षी जायगावच्या मैदानात हाच पाखरा उजेडात आला होता. सुटला सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुद्धा सहा गाड्या पळतायत आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला रील स्टारनं डबल टाप टाकला.
अय गाडी आली पाठीमाग. वरकुटे मलवडीकर, आपल्या बैलांची नावं सांगा हो. सेमी चारचे क्वार्टर फायनल पात्र बैलगाडी मालक वरकुटे मलवडीकर. घ्या निकाल.
सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल. आता आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी पीरसाहेब रसना पिंटू शर्मोड वडकी पुणे या गाडीचा एक नंबर आला आणि तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री भरा प्रसन्न बापूसाहेब भाळे वाघोली कळंबे या गाडीचा दोन नंबर आला. दोन विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.